शिर्डी नजीकच्या पिंपळवाडी गावात आज युवा पिंपळवाडी ग्रामस्थ आयोजित शिवजयंती उत्सव दोन हजार चोवीस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. सकाळी आठ वाजता श्रींची मूर्तीचा अभिषेक आणि महाआरती पार पडली. यानंतर नऊ वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पालखीची संपूर्ण गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत छत्रपती शंभूराजे माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी सादर केलेला भजन पावली या उपक्रमानं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. या सोहळ्यासाठी मोठ्या संख्येने युवक व ग्रामस्थ उपस्थित होते.
शिवाजी महाराज की जय. आज एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शिवजयंती आपण साजरी करीत आहोत. तर अ, युवा पिंपळवाडी ग्रामस्थाचे सर्व कार्यकर्ते व स्वयंसेवक व ग्रामस्थ सर्व येऊन जल्लोषात एक शिवजयंती साजरी करतात.
जय शिवराय. युवा पिंपळवाडी ग्रामस्थ आयोजित शिवजयंती उत्सव दोन हजार चोवीस आज दिनांक एकोणीस दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता महाराजांच्या मूर्तीचे शिवपूजन झाले आणि त्यानंतर आपल्याच पिंपळवाडी गावातील छत्रपती शंभूराजे माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थी यांनी भजन पावली हा अतिशय सुंदर उपक्रम आपल्या सर्व गा गावासमोर सादर केला. त्याबद्दल मी प्रथम त्या शाळेच्या सर्व शिक्षकांचे आभार मानतो. तसेच युवा पिंपळवाडी ग्रामस्थ सर्व एकजुटीने जो हा कार्यक्रम करताय याबद्दल सर्व युवकांचे सर्वप्रथम आभार मानतो आणि एकदम चांगल्या प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजन केला होता आपण आणि तो यशस्वीरित्या पार पडला आहे. तसेच एकवीस तारखेला बुधवार दिनांक एकवीस दो दोन दोन हजार चोवीस सायंकाळी सहा वाजता भव्य मिरवणूक होणार आहे. यामध्ये प्रमुख आकर्षण असणार आहे की महाबली हनुमान आणि त्यांची वानर सेना हा सर्वात मोठा हा कार्यक्रम अजून आजूबाजूच्या गावामध्ये पण झालेला नाही, तो आपण या ठिकाणी सादर करणार आहे. सर्व ग्रामस्थांनी व परिसरातील भाविकांनी जास्तीत जास्त संख्येने हा कार्यक्रम बघण्यासाठी उपस्थित राहावं ही सर्व युवा पिंपळवाडी ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो.
मोफत मोफत मोफत. श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि R Jhunjhunwala Shankara I hospital, Navin Panvel, Mumbai यांच्या संयुक्त विद्यमाने मोतीबिंदू मुक्त शिर्डी परिसर अभियान अंतर्गत मोफत नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर शनिवार दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन पर्यंत. नाव नोंदणीकरिता संपर्क ऐंशी पंचावन्न पंच्याऐंशी चोपन्न पंचेचाळीस तसेच सत्तर तीस शून्य तीन चोपन्न पंचेचाळीस. सौजन्य अयोध्या हॉस्पिटल, ठिकाण साई नाईन ग्रुप कार्यालय, Ayodhya hospital building, Pimpalwadi road, Shirdi.